सीताचे वय तेरा वर्षापूर्वी दहा होते, ती किती वर्षांनी पंचेचाळीस वर्षाची होईल? तेरा वर्षा अगोदर तिचं काय होतं? दहा होतं. सॉरी, सीताचे वय तेरा वर्षापूर्वी, हां तेरा वर्षापूर्वी किती होतं? दहा होतं. मग अगोदर तेरा होतं, हे दहा वर्ष अगोदरचं वय आहे. आजचं वय किती असणार आहे? प्लस दहा, किती झाले? तेवीस. आता इथून तिला पंचेचाळीस व्हायला किती वेळ लागेल किंवा पंचेचाळीससाठी किती वर्ष लागतील? तर पंचेचाळीससाठी पंचेचाळीस वजा तेवीस, आज तेवीस आहे, तर बावीस वर्षानंतर काय होणार आहे? ती पंचेचाळीस वर्षाची होणार आहे. पंचेचाळीस वजा तेवीस बरोबर बावीस, तर बावीस वर्ष आणखी लागतील तिला पंचेचाळीस वय व्हायला, कुठल्या तरी योजनेचा लाभ घ्यायला. एका शेतात काही कोंबड्या व गायी आहेत, काही गायी आहेत, त्यांच्या पायांची संख्या दोनशे तीस आहे व डोक्यांची संख्या सत्तर आहे, तर शेतात गायी किती आहेत? ठीक आहे. आता हा प्रश्न आहे समीकरणाचा. इथं मानामानी करून तुम्हाला प्रश्न सॉल्व्ह करायचा आहे. आपण मान्य करू की गाईला आपण एक्स मानू आणि कोंबड्यांना कोंबडीला वाय मानू. आता काय म्हणतात की त्यांच्या पायांची संख्या दोनशे तीस आहे. आपल्याला माहिती आहे कोंबडीला किती पाय असतात? चार, बरोबर? चार नसतात, दोनच असतात, सगळ्यांनी बघितली. कोंबडीची पाय दोन, दोन पाय असतील तर जर समजा वाय कोंबड्या असतील, जर तीन कोंबड्या आहेत आणि दोन पाय, तर तीन कोंबड्याचे दोन पाय असे पूर्ण सहा पाय होणार, लेग पीस. ठीक आहे. तर तीन कोंबड्या आहेत, तीन कोंबड्याचे आपल्याला काय करायचे आहे, दोन दोन पायनी आपण गुणाकार केला, तीन कोंबड्या गुणेला दोन पाय, तीन दोन्ही सहा, पाच कोंबड्या असत्या तर पाच पाय गुणेला पाच कोंबड्या गुणेला दोन पाय दहा झालं असतं. तर माझ्याकडे वाय कोंबड्या आहेत, वाय कोंबड्या आहेत तर वाय वाय कोंबड्या आहेत तर वाय गुणेला दोन बरोबर दोन वाय, हे झाले कोंबड्यांचे पाय. गाईचं पण तसंच, एक्स गुणेला चार बरोबर चार एक्स. त्यानंतर <clears throat> आता त्यांची डोके किती, तर कोंबड्या चार असतील तर त्यांचे डोके किती? चार, म्हणजे एक चार गुणेला एक चार. गाई पाच असतील तर त्यांचे डोके किती? एक, पाच एक पाच, बरोबर. तर जेवढे डोके तेवढे गुणेला एक, तर एक्स जर गाई असतील तर एक्स गुणेला एक्स बरोबर एक्स डोके, वाय जर गाई वाय जर कोंबड्या असतील तर वाय गुणेला एक बरोबर वाय. कुठं दोन डोक्यावाली कोंबडी तर कोणी बघितली नसेल, एखादी असेल तर ती फक्त काय आपलं एखादा असू शकतं डिफॉल्ट. तर आता इथपर्यंत आलं की पाय भेटले आपल्याला चार एक्स आहेत आणि काय म्हणू शकतो कोंबड्याचे पाय जे आहेत दोन वाय आहे. या दोघांची बेरीज जर केली तर किती होती? दोनशे तीस होती. तर चार एक्स अधिक दोन वाय बरोबर तीस. त्यांचे डोके किती आहे? इथं आहे डोकं, आपण बघितलं डोकं आणि पाय, ठीक आहे, डोकं आणि पाय. तर डोकं आणि पाय घेतलं तर एक्स वाय बरोबर हे तीनशे वीस, दोनशे तीस आहे, दोनशे तीस आणि हे सत्तर, आता ज्यावेळेस असं सोडवणार त्यावेळेस प्रत्येक वेळी लक्षात ठेवा, तुम्हाला खालचा खालचं जे इक्वेशन असेल ते वरच्या इक्वेशनसोबत इक्वल करायचं आहे. म्हणजे आपल्याला जो पाहिजे तो कॅन्सल, त्याच्यावर दुसरा कॅन्सल झाला पाहिजे, जो पाहिजे तो सोडून दुसरा कॅन्सल झाला पाहिजे. म्हणजे मला काय पाहिजे, गाई काढायच्या आहेत. गाई काय आहेत तर मी ते एक्स पकडल्या, म्हणजे मला एक्स इथं लागणार, वाय कॅन्सल झाला पाहिजे माझा. वाय कॅन्सल करण्यासाठी मी काय करणार की दोन्ही गुणाकार करणार ह्याला. म्हणजे हे जर समजा इक्वेशन वन धरलं आणि हे इक्वेशन दोन धरलं तर इक्वेशन दोन गुन्ह्याला दोन करणार मी, दोन नंबरनी. जसं दोन गुन्हेला एक्स दोन एक्स, दोन गुन्हेला वाय दोन वाय आणि दोन गुन्हेला सत्तर एकशे चाळीस, हे झालं तीन इक्वेशन. असं सोडवायचं असतं. म्हणजे आपल्याला हे सोल्व कधी करायचं, हे प्रॅक्टिसमध्ये करायचं, तिथं नाही करायचं. तिथं केलं तर किती टाईम लागेल. आता इथं आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की यामधनं हे मायनस करायचं आहे. आता मला वरच्या इक्वेशन वनमधनं इक्वेशन थ्री काय वजा करायचं आहे. इक्वेशन वजा थ्रीमधनं हा मी कॅन्सल करतो, मग इथला मधला हे सेम सेम आहेत. इथं करतो आता जो आला होता आपला की दोन एक्स दोन वाय सत्तर दोन्ही एकशे चाळीस. ठीक आहे, आता वजा करतो. इथं वजा केलं तर चारातून दोन गेला दोन एक्स, दोन वायमधनं दोन वाय गेले तर शून्य, दोनशे तीसमधनं एकशे चाळीस गेलेत, दोनशे तीसमधनं चाळीस गेले तर किती राहतात नव्वद. तर एक्स दोन एक्स बरोबर नव्वद, दोन एक्स बरोबर नव्वद. तर या साईडचे जे हे असतील, या साईडचे तुमचे दोन असतील ते त्या साईडला काय होतात जाऊन डिवाईड होतात, गुणाकार आहे ना, आता भागाकार होतो. एक्स बरोबर नव्वद भागीला दोन बरोबर पंचेचाळीस, पंचेचाळीस दुने नव्वद. तर पंचेचाळीस काय आपल्या एक्सची व्हॅल्यू आली. एक्स म्हणजेच काय, गाई आहेत, एक्स आपण गाई पकडले ना, तर एक्स बरोबर गाई किती आहेत पंचेचाळीस. एक तर हे झालं याला काढण्याचं उत्तर. दुसरा एक प्रकार येतो, ठीक आहे, कितपत तुम्हाला दोनपैकी हा झाला आहे, हा आहे तो बेसिक आहे, ठीक आहे, कधी लक्षात ठेवा बेसिक, मी कधी पण बेसिकवरच विश्वास ठेवतो, कारण माझं मागं पण सांगून झालं बेसिक हे आपल्या परिवारासारखं आहे, ते आपल्याला कधीच एकटं सोडणार नाही. शॉर्ट ट्रिक हे बाहेरच्या माणसासारखं आहे, कधी ते कामा पडणार कधी नाही पडणार, म्हणून बेसिकवर माझं काय असतं जास्त फोकस असतो. आता दुसरा कुठला प्रकार आहे, दुसरं कसं सॉल्व करायचं हे पण मी जे देतोय ह्या पुढची पण काही शॉर्ट ट्रिक नाही आहे, ठीक आहे, ह्या पुढची शॉर्ट ट्रिक नाही आहे, ते सारखं सारखं नंतर लक्षात येतं की तेच पॅटर्न होतं, तर मग आपण तिथं संख्या वापरू शकतो. जसं इथं मी लिहितो गाय आणि इथं लिहितो कोंबडी. गाय किती आहे, <clears throat> sorry गाय आणि कोंबडी मला काढायची आहे. टोटल किती आहेत दोन मिळून, दोन मिळून दोनशे तीस भागीला सत्तर, सत्तर गाय तर दोनशे तीस पाय आहेत आणि सत्तर त्याच्या काय आहेत भागीला आहेत. का, कारण त्यांची डोकी तेवढी आहे. मला रेशो काढायचा आहे, महत्त्वाचं मला इथं काय करायचं आहे. आता इथं बरं मी बघायला गेलो तर गायचे किती डोके, किती पाय, तर चार पाय, कोंबडीचे दोन पाय. ठीक आहे. आता इथं काय करायचं आहे तुम्हाला, ह्या संख्येमधनं ही संख्या वजा करायची, ह्या संख्येमधनं परत ही संख्या वजा करायची, म्हणजे चार वजा दोनशे तीस भागीला सत्तर आणि इकडे दोन वजा दोनशे तीस भागीला सत्तर. आता हे ज्याला सॉ सॉल्व करता येतं त्याला माहीत असेल की आपण इथं काय करतो, ह्या दोघांचा गुणाकार करतो. ठीक आहे, ह्या दोघांचा गुणाकार करतो, ह्या दोघांचा गुणाकार करून वरच्यातून मायनस करतो, म्हणजेच सत्तर गुणिला चार वजा दोनशे तीस भागीला सत्तर, दोन गुणिला सत्तर किंवा सत्तर गुणिला दोन वजा दोनशे तीस भागीला सत्तर. आता उत्तर काय, सातशे अठ्ठावीस दोनशे ऐंशी वजा दोनशे तीस उरणार किती, पन्नास. ठीक आहे, सातशे अठ्ठावीस अठ्ठावीस दोनशे तीस पन्नास, सात दोने चौदा एकशे चाळीस, सात दोने चौदा एकशे चाळीस, एकशे चाळीसमधनं एकशे चाळीसमधनं दोनशे तीस गेले तर नव्वद. ठीक आहे, नव्वद भागीला सत्तर. आता इथं मी जे उत्तर आले ते इथं लिहितो. यातून दोनमधनं हे वजा केलं तर इथं काय आलं, नव्वद भागीला सत्तर. त्यानंतर या साईडला येतात पन्नास भागीला सत्तर. आता सत्तर दोन्ही खाली असल्यामुळे कॅन्सल करून टाका, राहणार तुमचं नव्वद आणि पन्नास. नव्वद आणि पन्नास जे राहिलेत याला तुम्हाला कन्वर्ट करायचं रेशोमध्ये, याला रेशो अँड प्रॉपोर्शननी उत्तर काढा. तुम्हाला वाटताना वाटत असेल की हे पहिलंच याच्या अगोदरचं बरं होतं, पण उलट हे उत्तर काढणं सोपं असतं कारण लवकर उत्तर येतं. आता नव्वद आणि पन्नास याला मला रेशोमध्ये कन्वर्ट करायचं आहे. झिरो झिरो कॅन्सल, नऊ आणि पाच, हा झाला रेशो. नऊ आणि पाचमध्ये काय, गाय असेल ते नऊ असेल आणि कोंबडी असेल ते पाच असेल, म्हणजेच टोटल जेवढ्या संख्या आहेत त्यामध्ये नऊ हिस्सा गायींचा आहे, पाच हिस्सा जो आहे तो कोंबड्यांचा आहे. टोटल गाई किती आहे, सॉरी टोटल दोन्ही मिळून किती आहेत, सत्तर आहेत, बरोबर. सत्तरमध्ये नऊ प्लस पाच हे टोटल झालेत, नऊ प्लस पाच हे टोटल झाले, त्यातून नऊ, ठीक आहे, नऊ पाच चौदा, सत्तर भागीला चौदा गुणिला नऊ, ठीक आहे, सत्तर भागीला चौदा गुणिला नऊ, नऊ चौदा पंचे सत्तर, नऊ पाची पंचेचाळीस. तर बघा इथं पण पंचेचाळीस उत्तर येतं. हे सोपं आहे आणि एक दोन वेळेस प्रॅक्टिस केली, <coughs> सॉरी एक दोन वेळेस प्रॅक्टिस केली की तुम्हाला याचं काय येऊन जाणार आहे, उत्तर येऊन जाणार आहे. पंचेचाळीस हे काय आहे तुमचं उत्तर. <clears throat> जर सांकेतिक भाषेत आठशे अठ्ठ्याऐंशी चारशे छप्पन आहे तर आठशे अठ्ठ्याऐंशी चारशे छप्पन बघायला गेलं तर इथं काय केलं, वजा चार केलं, आठमधनं चार गेले, आठमधनं तीन गेले, आठमधनं दोन गेले, वजा चार वजा तीन वजा दोन केलं तर उत्तर येणार हे आलं, आठातून ती दोन गेले सहा, आठातून तीन गेले पाच, आठातून चार गेले चार. तर इथं पण नवातून इथंच करू, नवातून वजा चार, नवातून वजा तीन, नवा वजातून दोन, नवातून वजा दोन सात, सहा आणि पाच, पाच सहा सात, हे काय आलं आपलं उत्तर आलं.
सहा आठ चोवीस तीस साठ यांचा मसावी किती? मसावी काढण्याची सोपी पद्धत, सरळ काय करा, एक मोठा कॉलम घ्या, सगळ्या संख्या तिथं लिहून टाका. किती आहे? सहा आठ चोवीस तीस आणि साठ. तर मसावी कोण असणार? मसावी असा एक नंबर असणार जो सगळ्यांना भागत जाणार. लसावी तो बा नंबर असणार तो सगळ्यांचा आपल्या या साईडला येणार. पुढे क्वेश्चन येतील तर सांगू मी, जर कदाचित आलं तर. मी दोन घेतो, बेत्रिक सहा, बेचूक आठ, बे बारा चोवीस, बे पंधरा तीस, बे पंधरा तीस, बे तीस साठ. ठीक आहे. परत आता मी दोन्ही ट्राय करतो. आता दोन्ही बघायला गेलं तर तीनला भाग जात नाही, इथंच थांबायचं आहे. मसावीमध्ये इथंच थांबायचं आहे, लसावीला पुढे जायचं आहे, पण मसावीचा क्वेश्चन असला तर इथंच थांबायचं आहे. दोन्ही आता मी भागणार, दोन्ही भागाकार जाणार नाही, पंधराला भागला जाणार नाही, तीनला भागला जाणार नाही. तीननं जातो का बघतो, तीनने तीनला जाणार, तीन एक तीन होणार, पण तीनने चार, तीनच्या पाळ्यात चार येणार नाही. म्हणजे आता काय इथनं पुढं अशी कोणतीच संख्या नाही आहे जे काय म्हणू शकतो की हे जे सगळे नंबर असतील हे सगळे नंबर त्या संख्येच्या पाळ्यामध्ये टेबलमध्ये आले पाहिजेत. तर त्या संख्येच्या अशी कुठलीच संख्या आता पुढे दिसत नाही. तरी जर समजा आपल्याला करायचं असेल तर दोन तीन जशा तसा, बे दुने चार, बेसक बारा, पंधरा जशा तसे, बे पंधरा तीस. मग परत आता मी जर तीन घेतला, तीन एक तीन, दोन जशा तसे, तीन दोन्ही सहा, तीन पाचशे पंधरा, तीन पाचशे पंधरा. परत मग दोन घेतला तर दोन एक एक, पाच जशा तसे, मग परत मला पाच घेऊन एक एक एक, पाच एक पाच, पाच एक पाच. इथं गणित संपतं ॲक्च्युलीमध्ये हे. पण आपल्याला ते याच्यामध्ये फक्त हेच बघायचं आहे की असा कुठला नंबर आहे ज्याने सगळ्याला भागलं. तर हा सुरुवातीचा नंबर आहे, त्याने सगळ्याला भागितलं, म्हणजे कुठं चेंज झाला, लाईनमध्ये कुठं चेंज झाला आहे का? ही अख्खी लाईन चेंज झाली बघा, सहाचे तीन झाले, आठचे चार झाले, चोवीसचे बारा झाले, तीसचे पंधरा झाले, साठचे तीस झाले. पुढच्या लाईनमध्ये बघसाल तर तीन जसा तसा आहे म्हणून हे घेणार नाही. पुढच्या लाईनमध्ये दोन जसा तसा आहे म्हणून हे लाईन घेणार नाही. पुढच्या लाईनमध्ये पाच जसा तसा आहे म्हणून घेणार नाही. त्याच्या पुढच्या लाईनमध्ये <clears throat> पाच एक जसा तसा आहे म्हणून घेणार नाही. तर इथपर्यंत आपल्याला माहीत पडलं की फक्त एकच अशी लाईन होती सर्वात पहिली दोनची, ज्याच्यामध्ये सगळ्यां सगळ्यांचे सगळे काय झाले, चेंज झाले. तर सगळे चेंज झालेत म्हणून मी काय करतो, दोन हा माझा मसावी असणार आहे. सगळे चेंज झालेत तर, सगळे चेंज झाले नाही तर तो मसावी नसणार आहे. एका रांगेत एस हा आरच्या मागे असला तरी पीच्या पुढे होता. एस हा आरच्या मागे असला तरी पीच्या पुढे होता एका रांगेत. सी हा पीच्या मागे होता, सी हा पीच्या मागे होता, सी हा पीच्या मागे असला तरी एच्या पुढे होता, एच्या काय होता, पुढे होता. झालं, इथपर्यंत उत्तर आलं. आता पुढे काय म्हणतात, तर त्यापैकी मधोमध कोण, कोण आहे मधोमध याचा? आर एस दोन सोडून सी ए दोन सोडून पी, तर पी काय आपला मधोमध आहे.
बावीस व सत्तावीसचा मसावी किती? बावीस व सत्तावीस, परत मसावी आला आहे, ठीक आहे. मग मग सांगितलं तसं बावीस आणि सत्तावीस यांचा मसावी घ्यायचा आहे. दोन घेतला, बे अकरा बावीस, सत्तावीस जशा तसे भाग जात नाही म्हणून. <clears throat> तीन घेतला, अकरा जशा तसे, तीनच्या पाळ्यात अकरा येत नाही, तीन नऊ सत्तावीस. परत तीन घेतला, अकरा जशा तसे पाळ्यात येत नाही, तीन त्रिक नऊ. परत अकरा घेतला, अकरा एक अकरा, तीन जशा तसे. परत तीन घेतला, एक जसा तसा, तीन एक तीन. आता जर परत बघसाल <clears throat> मग त्याच्यानंतर एक घेतो, एक एक एक. <clears throat> आता तुम्ही जर बघसाल तर ह्या पूर्ण टेबलमध्ये दोनच्या ह्या लाईनमध्ये सत्तावीस जसा तसा आला म्हणून हा होऊ शकत नाही. तर तीनच्या पाळ्यामध्ये सत्तावीस चेंज झाला पण अकरा जसा तसा आहे म्हणून हा होऊ शकत नाही. त्या पुढच्या टेबलमध्ये अकरा जसा तसा आला तर हा पण होऊ शकत नाही. तीन जसा तसा पुढच्या लाईनमध्ये आला तर होऊ शकत नाही. याच्यामध्ये पण होऊ शकत नाही. एक एक आला, हा एक रिपीट झाला. आता एकमध्ये होऊ शकतं, एकमध्ये होऊ शकतं, हा एक एक. आता ऑप्शन नाही राहत ॲक्च्युली, ज्यावेळेस काहीच होत नाही त्यावेळेस एक कन्सिडरच करून घ्यायचं. त्याचा मसावी किती असायला पाहिजे? एक असायला पाहिजे. का असायला पाहिजे? कारण दोन तीन तीन अकरा तीन ह्यामध्ये फक्त एकच असा आहे किंवा ह्यामध्ये कोणीच असं नाही आहे की जो सगळ्यांना भागणार, म्हणून आपल्याला काय घ्यायचं आहे? एक घ्यायचा आहे, कारण एकच शेवटी काय असतो सगळ्यांचा तारणहार. पंचेचाळीस टक्के म्हणजे किती असं विचारलेलं आहे. पंचेचाळीस टक्के म्हणजे किती? पंचेचाळीस टक्के सरळ पंचेचाळीस भागीला शंभर रेशोमध्ये कन्व्हर्ट करत. आता याला असं पण लिहिलं जातं, ए ए छेद बी आपण ज्याला म्हणू त्याला ए बी असं पण लिहितात. मग याला पण असं लिहितात, पाच नऊ पंचेचाळीस, पाच वीस शंभर, तर नऊ आणि वीस असं आहे, तर याला आपण नवास वीस लिहू शकतो. आता असं लिहा नवास वीस किंवा असं लिहा, एकच अर्थ होतो. ते इथं दिलेलं आहे नवास वीस, तर आपलं उत्तर नवास वीस. एकशे पन्नास टक्के म्हणजे किती? परत तेच एकशे पन्नास टक्के म्हणजे रेशोमध्ये विचारलं. हे बघा तीन प्रकारे लिहिलं ना तरी चालतं. जसं म्हणजे मी एक उदाहरणासाठी घेतो की दोनात चार लिहा किंवा दोनात चार लिहा किंवा पॉईंट पाच लिहा किंवा यालाच जर कमी करण्यात आला, सॉरी हां हे परत लिहितो एक वेळेस, म्हणजे दोनात चार असेल तर बे एक बे बे दोन्ही चार, दोन दोन कॅन्सल, तर एकाच दोन लिहिलं तरी चालेल, या एकाच दोनला एकाच दोन लिहिलं तरी चालेल, याच तसंच दोनात चारला दोनात चार लिहिलं तरी चालेल, आणि ह्याच एकाच दोनला जर भाग दिला तर पॉईंट पाच उत्तर येतं, तर हे पण चालेल. कसंही लिहू शकता, असं पण चालेल, असं पण चालेल, असं पण चालेल, असं पण चालेल आणि असं पण चालेल, एवढ्या प्रकारे तुम्ही लिहू शकता. आता इथं जे विचारलं आहे इथं ह्या फॉर्ममध्ये विचारलेलं आहे, याचे इथले ऑप्शन जे दिलेत ते सर्वात खालच्या लाईन खालच्या ऑप्शन सारखे दिलेले आहे. आता त्याच्यामध्ये काय, पहिले तर टक्क्यामध्ये विचारून घेऊ. एकशे पन्नास एकशे पन्नास भागीला शंभर, झिरो झिरो कॅन्सल, पाच त्रिक पंधरा, पाच दुने दहा. आता मी काय म्हटलं, तीन बाय दोन लिहिलं तरी चालेल, तीनास दोन लिहिलं तरी चालेल, किंवा तीन भागीला दोन केलं तरी चालेल. तीन भागीला दोन, इकडे लिहितो थोडं साईडला, बे एक बे, खाली उरला एक, पॉईंट घेतला, दहा झाले, बे पंच दहा. तर यांचा भागाकार केला तरी चालेल, एक पॉईंट पाच. ठीक आहे, एवढं नाही केलं तरी चालेल, इथनं पण तुम्हाला सोपं कळेल, कसंही करा उत्तर तेच येतं आणि प्रत्येकाला काय हार्डली दहा बारा सेकंदाच्या वर लागत नाही कोणत्याच याला या, या प्रश्नाला. एकशे पन्नास भागीला शंभर, झिरो झिरो कॅन्सल, खाली दहा होता तर दहा आपल्याला माहिती आहे खाली झिरो असला की एक अंक सोडून पॉईंट द्यायचा असतो, तर एक अंक म्हणजे पंधरा बाय दहा होते, तर एक अंक सोडून मी दिलंय तर एक पॉईंट पाच, हे झालं माझं उत्तर. रुपये चार हजारच्या किमतीचा मोबाईल रुपये सहाशे तोटा घेऊन विकला तर त्या मोबाईलची विक्री किंमत किती? चार हजार किमतीचा मोबाईल आहे, सहाशे तोट्याने विकला म्हणजे चार हजारापेक्षा जास्तने विकला कमीने विकला, बरोबर आहे. माझ्याकडे चार हजाराची वस्तू आहे, चार हजाराच्या वस्तूवर सहाशे रुपये तोटा झाला म्हणजे चार हजारपेक्षा स्वस्तच विकली असेल. चार हजारापेक्षा स्वस्त म्हणजे कितीने विकली असेल, सहाशे रुपये नुकसान झालं ना, तर चार हजाराच्या पेक्षा सहाशे रुपये नुकसान झालं तर चार हजारामधनं सहाशे गेले तर किती राहते, तीन हजार चारशे. तीन हजार चारशे काय माझं उत्तर आहे, संपलं इथंच. रुपये चार हजार किमतीची आहे घड्याळ, आता इथं घड्याळ विकलं, शेकडा बारा टक्के तोटाने विकलं तर किती रुपये तोटा झाला. जो कोणी असेल तो मला फारच खतरनाक दिसतो, कोणतीही गोष्ट तोट्यातच विकतोय. त्याला याच्या अगोदरची वस्तू तोट्यात विकली आणि ही पण तोट्यात विकली, कितीने, बारा टक्के तोटा घेतला आहे, शेकडा बारा टक शेकडा बारा तोटा घेतला तर रुपये तोटा किती झाला, चार हजारावरती बारा टक्के, चार हजारावरती बारा टक्के. काही क्वेश्चनला काही गरज नसताना जास्त डोकं लावायचं नाही, सरळ सरळ आहे. बारा गुणिला चाळीस, बार चौक अठ्ठेचाळ, चारशे ऐंशी. ठीक आहे, बार चौक अठ्ठेचाळ, झिरो ॲज it is, चारशे ऐंशी काय असणार आहे, उत्तर असणार आहे. एवढं सोपं आहे. जे क्वेश्चन इझिली सॉल्व होतात त्यांना इझिली सॉल्व करायचं, जास्त टेन्शन घ्यायचं नाही. उगाच न नको तिथं तुम्ही चायपेक्षा कॅटली गरम नाही करायची. सोपं सोपं गणित आहे, त्याला शॉर्ट ट्रिक लावत बसले आणि अवघड करून टाकलं, असं करायचं नाही. आपलं जे क्वेश्चन इझिली सुटतं त्याला आरामशीर सोडायचं. एवढा पण कमी टाईम नाही, भरपूर टाईम आहे तुम्हाला सॉल्व प्रश्न सॉल्व करायला. भरपूर म्हणजे दोन चार दिवस नाही आहेत. रुपये सहा हजार छापेल किंमत असलेला मोबाईल ग्राहकाला पाच हजार एकशे पन्नास किमतीला विकला तर सर तर सूट किती? एकदम सोपा प्रश्न आहे. सहा हजाराचा पाच हजार एकशे पन्नासला विकला. आता ज्याला हे समजत नसेल की भाऊ सहा हजाराचा वस्तू पाच हजार एकशे पन्नासला विकली असेल तर तोटा होईल का नफा होईल आणि त्यामध्ये कितीचा होईल, मग त्यांनी भाऊ पोलीस भरती न केलेली बरी, मला तरी असं वाटतं. सिंपल गणित आहे. सहा हजार आहे, सहा हजारामधनं पाच हजार एकशे पन्नास वजा करायचे. आता हेही जर जमत नसेल तर मग लय अवघड आहे.
शून्य दोन शून्य, दहातून पाच पाच, नवातून एक आठ आणि शून्य किंवा संपलं इथंच गणित. तर आठशे पन्नास काय होईल माझा तोटा होणार आहे, किंवा सूट, सॉरी सूट जिथं दिली होती सूट होणार, सूट दिली असणार. एका व्यापाऱ्याने रुपये पाचशे वीसच्या किमतीवर पंधरा टक्के सूट दिल्यास वस्तू किती रुपयाला मिळेल? आता क्रॉस मल्टिप्लिकेशन आलंच, प्रत्येक वेळी क्रॉस मल्टिप्लिकेशन तुमच्या कामापडेल. क्रॉस मल्टिप्लिकेशन म्हणजे तिरकस गुणाकार, आणि थोडेसे चांगले शब्द वापरणं सुरू करा. काही फरक म्हणजे बऱ्याच वेळेस असं होतं की लोकांचा एक गैरसमज झालेला आहे, मी तो बघतोय की पोलीस भरतीचे मुलं म्हटले की त्यांना असं वाटतं की त्यांना काहीच माहीत नसेल, तर आपल्याला ते दाखवणं गरजेचं आहे की आपण काय गेलेलं गुजरेलं नाही आहे सरळ. तर ते आपल्याला इथं काय करणं दाखवून द्यायचं आहे, एकदम बावळटासारखं करायचं नाही आहे. सोपा प्रश्न आहे, आपली एकदम मेथड लावायची आणि सॉल्व करून टाका. काय की शंभर रुपयेची जर वस्तू असेल, पंधरा टक्के सूट दिला, शंभरवर पंधरा रुपये सूट दिली, बरोबर, शंभरवर पंधरा टक्के सूट दिली तर मला ती वस्तू कितीची भेटणार, पंच्याऐंशीची भेटणार, बरोबर. परत बघा, शंभर रुपयाची वस्तू होती, पंच्याऐंशी रुपयाला विकली, पंधरा टक्के काय दिलं, पंधरा रुपये त्याच्यावर डिस्काउंट दिलं. तर मग तशीच या शंभर म्हणजेच काय, एका व्यापाऱ्याने पाचशे वीसच्या किमतीची, पाचशे वीस रुपयाची आहे, तर ही पंच्याऐंशीला विकली तर कितीला होईल, किंवा पंच्याऐंशीच्या जागी उत्तर किती येईल, हे असं विचारलेलं आहे. आता काय करायचं आहे, इथं क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं आहे. क्रॉस मल्टिप्लिकेशन असं क्वेश्चन मार्क गुन्हेला शंभर, पंच्याऐंशी गुन्हेला पाचशे वीस, तर शंभर ह्या बाजूची त्या बाजूला जाईल तर काय होणार, भागाकारला जाणार नाही, गुणाकारात तर भागाकार होणार. पंच्याऐंशी गुन्हेला पाचशे वीस भागीला शंभर, शून्य शून्य कॅन्सल, पाच दुने दहा, पाच सतरा पंच्याऐंशी, बे सत्ता सव्वीस दुने बावन्न, ठीक आहे, बे सव्वीस बावन्न. आता वरती राहतात सतरा गुन्हेला सव्वीस, सतरा गुन्हेला सव्वीस किती होतात, सतरा गुन्हेला सव्वीस, सायन साती बेचाळ, सहा एक सहा चार दहा, सतरा दुने चौतीस, दोन जशा तसे चार जशा तसे तीन आणि एक चार, चारशे बेचाळीस काय येतं उत्तर येतं. झालं, चारशे बेचाळीस आपलं काय उत्तर आहे. एवढ्याच शांततेत सोडवायचं, असं लगभग एकदम हा बापरे प्रश्न आलाय कसं हे करू का ते करू, कॅल्क्युलेशन एकदम शांत, एवढी घाई गडबडने काहीच होणार नाही आहे, प्रश्न चुकतील एवढं शंभर टक्के. एकदम जेवढं शांत प्रकारे तुम्हाला अंकगणिती बुद्धिमत्ता सोडवता येईल तेवढं सोडवायचं, एकदम शांत चिल, एकदम गाणे म्हणत म्हणत गाणे म्हणत म्हणत सोडवायचं. राधाने तीन हजार सहाशे पन्नास किमतीची फुले विकली तर तिला शेकडा पंधराप्रमाणे किती कमिशन मिळेल? तीन हजार सहाशे पन्नास रुपयाची कि फुलं विकली, शंभर रुपयाला पंधरा भेटतात, बरोबर, तर तीन हजार सहाशे पन्नासला किती, तेच क्रॉस मल्टिप्लाय, शंभर रुपयाला भेटतात पंधरा रुपये, शंभरचे विकले तर पंधरा रुपये भेटतात, तर तीन हजार सहाशे पन्नासचं विकलं तर किती भेटतील, परत पंधरा गुणिला तीन हजार सहाशे पन्नास भागीला, आता मी डायरेक्ट ह्या साईडला परत तेच लिहावं लागेल, गुन्ह्याला शंभर, शंभर इकडे आलं तर भागीला येतील. ठीक आहे, इकडे शंभर भागीला येईल, गुन्हेलाचे भागीला येतात, शून्य शून्य कॅन्सल, खाली उरतात दहा, पाच त्रिक पंधरा, पाच दुने दहा, काय राहिलं आता वर तीनशे पासष्ट गुन्हेला तीन भागीला दोन, गुणाकार तीन पाची पंधरा, हातचाला एक, तीन सक अठरा आणि एक एकोणीस, हातचाला एक, तीन त्रिक नऊ एक दहा भागीला दोन, एक हजार पंच्याण्णव भागीला दोन, एक हजाराच्या अर्धे पाचशे, नव्वदच्या अर्धे पंचेचाळीस, पाचच्या अर्धे दोन पॉईंट पाच, यांची बेरीज पाचशे पंचेचाळीस पाचशे सत्तेचाळीस पॉईंट पाच. कसे मी वेगवेगळ्या प्रकारे जाणून तुम्हाला कॅल्क्युलेशन करून दाखवतो, कारण त्यामधलं एक तरी तुम्हाला लक्ष द्यायला पाहिजे की कसं केलं जातं लवकरात लवकर. राजेशने दलालामार्फत एक जुनी कार खरेदी केली. कारची किंमत बत्तीस हजार चारशे होती ठरली आणि दलाली तीन पॉईंट पाच प्रमाणे दिले, तर राजेशने किती दलाली दिली? बत्तीस हजार चारशेवर तीन पॉईंट पाच एवढे टक्के काय द्यायचे, दलाली द्यायची आहे, तर तेवढे टक्के दलाली द्यायची आहे, तर दलाली किती दिली हा प्रश्न आहे. बत्तीस हजार चारशे रुपयात काहीतरी भंगारच भेटलं असणार त्याला शंभर टक्के. बत्तीस हजार चारशे तीन पॉईंट पाच भागीला शंभर, ठीक आहे, सरळ सरळ शून्य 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 कॅन्सल, तीनशे चोवीस गुन्ह्याला तीन पॉईंट पाच, पाच चूक वीस, पाच दोन दहा दोन बारा, पाच ते पंधरा आणि एक सोळा, त्यानंतर तीन चूक बारा, हातचाला एक, तीन दोन्ही सहा आणि एक सात, तीन त्रिक नऊ, तीन त्रिक नऊ, ठीक आहे, तीन दोन सहा आणि एक सात, तीन त्रिक नऊ. बस आता काय सोळाशे वीस इकडे लिहितो जागा नाही म्हणून, सोळाशे वीस आणि नऊशे बहात्तर, नऊशे बहात्तर, झिरो दोन दोन चार, सहा सहा बारा आणि एक तेरा, नऊ एक दहा आणि एक अकरा, अकरा आणि पॉईंट आहे इथं एक तीन पॉईंट पाच आहे, तर इथं एक पॉईंट द्यावा लागेल, अकराशे चौतीस, अकराशे चौतीस काय इथं उत्तरमध्ये दिलेलं आहे अकराशे चौतीस.